हा बोला.
अ, साहेब आज सव्वीस ऑगस्ट आहे. न- कसं राहील साहेब अंदाज पुढील हवामान संदर्भात?
ते आता हवामान जवळपास सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं सूर्यदर्शन आहे.
हम्म,
उघडीप आहे बरीच महाराष्ट्रामध्ये. एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक अनुकूल वातावरण तयार झालं तर पाऊस पडू शकतो, परंतु फार कमी प्रमाण असेल त्याचं.
हो. हां.
मात्र बंगालच्या उपसागरात एक दोन तारखेला एक नवीन कमी दाब तयार होतोय आणि त्याचा परिणाम हा जवळपास पूर्व विदर्भ, संपूर्ण विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यात राहणार आहे.
हम्म, हो हो. अ, आता सध्या तरी उघडीप दिसू लागली साहेब. तुम्ही सांगू लागले त्याप्रमाणे आमच्या इकडे पण आता फवारणी सुरू केली लोकांनी आजपासून. काल त्या दुपारच्या धरून उघडीप दिसायला मिळू लागली.
काही हरकत नाही, करू शकतात ते.
हो, तर सव्वीस सत्तावीस पर्यंत वातावरण टिकून राहील का साहेब? पुढे एक सप्टेंबरपासून पुढे कसं राहील थोडक्यात?
एक सप्टेंबर पासून पुढे पाऊस येण्याची शक्यता आहे परत.
हो हो हो.
हो.
म्हणजे चालूच राहील समज.
हा, मग आता सप्टेंबरचं वातावरण तयार होईल आणि आता इथून पुढे वातावरण नैऋत्य मान्सूनपेक्षा ईशान्य मान्सूनला पूरक व्हायला लागेल, म्हणजे कमी दाब, डिप्रेशन तयार होतील आणि त्यामुळं थोडं वादळी स्वरूपाचं वातावरण असेल इथून पुढे.
हो. हम्म. थोडं वाऱ्यांचं पण हे आहे साहेब, थोडे वारे पण आहे आता सध्या तरी.
नाही, आता कमी दाब आला की वारा येतो त्याबरोबर थोडा मेघगर्जनेचा वादळी पाऊस असतो तो.
हो हो. हो, तलावांना त्याला पण इकडं आता पाऊस पाणी आलं की मला तरी वाटतं आता जे छोटे मोठे तलाव असते गावा खेडेकडे ते तर पन्नास पंचावन्न टक्के भरले वाटू लागले अर्ध्याच्या वरती आता. आणि
पण लोक घाबरले होते, आमच्याकडे पाऊस येईल की नाही, दुष्काळ पडतो की काय.
नाही, पण तुम्ही सांगितलं की पाऊस येणार म्हणून त्या प्रमाणे आला बरं का, कारण की तुम्ही सांगितलं त्या हिशोबानं.
आपण आम्ही ठामपणे सांगत होतो आणि काही तुमचे मित्र सांगत होते की खंड आहे ऑगस्टमध्ये.
<laughs> आता ते त्यांचं पर्सनल ओपिनियन.
नाही, पण ठीक आहे, हरकत नाही. त्याचा त्याचा अभ्यास आहे तो.
हो, तेच तेच कारण की
पण आपण ठामपणे सांगितलं होतं की एकच आठवडा खंड राहील, तेवढा एक आठवडाच खंड होता.
हम्म, हा हा तुम्ही सांगितलं होतं की हा खंड त्याला म्हणलं जाणार नाही आणि ते एक शेतीमालांना पोषक वातावरण जे की उघडीप झालं हिशोबाने तुम्ही सांगितलं होतं.
आणि हो हो तेवढी उघडी ती बरोबरच होती आणि गरजेची होती ती.
हो, गरजेचं. आता पण साहेब आता उघडीप अवश्य नाही तर आता जे समज ज्या ठिकाणी पाणी धरते ना कपाशी वगैरे, तर ते कपाशी अक्षरशः सुकू लागले आता कपाशी पण आता आमच्या स्वतःच्या पण वावरामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पाणी जादा झाल्यामुळे, कारण की जादाच पाणी झालं त्याच्यामुळे ज्या ठिकाणी समज तुंब धरते.
हम्म. नाही, आता जिथे निचरा होत नाही जमिनीत तिथे अडचणी येतात पिकांना. तर आता ती उघडीप कामाची आहे. आता फवारणी करू शकतात, खतं टाकू शकतात आणि त्यामुळं पिकाला जोम येईल परत.
हो. अ, हो. अ, साहेब काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहे जसं की आता आमच्या इकडं मराठवाड्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील एक वैजापूर तालुका आहे, ते तिथले बरेच काही शेतकरी कॉमेंट पण करते आणि फोन पण करते, त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. तर आमच्या इकडे अद्यापही पाऊस नाही म्हणते चांगला वाहू नये.
हा थोडाफार भाग सुटत असतो असा प्रत्येक वर्षी.
हां, नाशिकच्या हां इगतपुरी, नाशिकमध्ये इगतपुरी म्हणून एक आहे आणि इकडे परत संभाजीनगर, वैजापूर, परत असे काही तालुके, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे अद्याप पाऊस नाही आणि
तर तो पूर्वी पूर्वी असं होतं त्यांच्याकडे, आता तीन चार दिवसात त्यांना पाऊस झालाय.
हो हो ते ते असं ना. आणि अमरावती झालं, परत इकडं नागपूर झालं, विदर्भातली हे म्हणते पाऊस गेला चालतो म्हणते, पाऊस कधी उघडणार असं त्यांचा प्रश्न आहे. आता कधी आमच्याकडे खंड पडतो.
त्यांच्याकडे खूप पाऊस येणार आहे अजून.
<laughs> हा ते तर आता काय आहे ते आता निसर्गाच्या याच्यावर आहे.
आता त्यांचा पाऊस सुरू होणार आहे, त्यामुळे विदर्भात आता कमी दाब येतील, त्यामुळे जोरदार पाऊस होणार आहे विदर्भामध्ये.
हो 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 तेच म्हणलं बरेच दिवस झाले साहेब, मला तरी वाटतं पंधरा ते वीस दिवस झाले असेल आता तुमचं चॅनल, तुमचा अंदाज घेऊन आपल्या चॅनलच्या ऑडियन्ससाठी. तर बरेच काही तुमचे पण आपल्या चॅनल ऑडियन्स जोडलेले आहे तुमच्या चॅनलचे पण.
ठीक आहे ना.
ओके, धन्यवाद साहेब.